नमस्कार, आज आपण तिळाची मऊ वडी अगदी सोप्या पद्धतीने आणि दहा मिनिटातच बनवणार आहोत. या पद्धतीने जर वडी बनवली तर अगदी पहिल्यांदा बनवणाऱ्याला देखील परफेक्ट जमेल. गुळाचा पाक न करता किंवा गूळ देखील यामध्ये आपण वितळणार नाही आहोत, तर अगदी ही वडी महिनाभर टिकते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये एक वाटी तीळ घ्यायचे आहे आणि हे तीळ आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि जेवढे हे तीळ आपल्याला चांगले भाजता येईल तेवढे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तीळ जर छान भाजले तर आपली वडी देखील खायला एकदम चविष्ट लागते. इथे तुम्ही बिना पॉलिशचे तीळ वापरले तर त्याची चव जास्त छान लागते. इथे बघू शकता तिळाला छान असा रंग बदललेला आहे. यापेक्षा आपल्याला हे तीळ जास्त देखील भाजायचे नाहीत. तर आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण आपल्याला ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये ही वडी बनवून घ्यायची आहे त्या ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं हे या ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि ही पूर्वतयारी आपल्याला वडी बनवण्याच्या अगोदरच करायची आहे. आता आपले तीळ देखील पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तीळ अगोदर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील तीळ टाकल्यानंतर आपल्याला मिक्सर चालू बंद करत हे तीळ वाटून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर खलबत्त्यात देखील हे तीळ कुटून घेऊ शकता. आता हे जाडसरच मी तीळ वाटून घेतलेले आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते त्या वाटीनेच मोजून एक वाटी इथे गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला एकदम मऊ असा वापरायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पुन्हा हे मिक्सरला वाटून मी छान असं एकत्र मिश्रण हे करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम लो ठेवायची आहे. त्यानंतर हे मिश्रण कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर छान असं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला इथे अगदी थोडंसंच वापरायचं आहे, जास्त तूप देखील वापरायची अजिबात गरज नाही आहे. आणि या मिश्रणामध्ये आपण दूध किंवा पाणी देखील वापरणार नाही आहोत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण छान असं परतत राहायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही जसजसं हे मिश्रण गरम व्हायला सुरुवात होते तसतसं हा गूळ वितळायला सुरू होतो आणि हे मिश्रण घट्टसर व्हायला लागतं. अगदी एक ते दोन मिनिटातच तुम्ही बघू शकता हे मिश्रणाला छान असं बाइंडिंग यायला लागलेलं आहे आणि गूळ हा वितळायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे या मिश्रणाचा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हे मिश्रण खूप जास्त परतायचं नाहीये, नाहीतर गूळ कडक होतो. आणि लगेच गॅसची फ्लेम बंद करून हा गोळा आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
हे मिश्रण आपल्याला जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत छानपैकी असं सेट करून घ्यायचं आहे. ही तिळवडी सेट होण्यासाठी एक तास पुरेसा होतो. तर छानपैकी प्रेस करून चौकोनी आकार दिल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पाच मिनिटे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. म्हणजे एक तासानंतर ही वडी कडक होते, त्यामुळे वड्या पाडताना या तुटू शकतात. त्यामुळे आपल्याला अगदी पाच मिनिटे ही हे मिश्रण थंड झाल्याबरोबरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
एक तासानंतर तुम्ही बघू शकता वड्या छान अशा सेट झालेल्या आहेत. इथे मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. आपल्याला चाकूने या अगोदर मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे या वडीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, एकदम परफेक्ट अशी ही वडी तयार झालेली आहे. ही वडी दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायला देखील चविष्ट लागते आणि एक महिनाभर तुम्ही ही वडी स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग आजची ही तिळगुळ वडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.